इडली... हॉटेल ला आली आहे.
श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग सर्वांना. मी माधवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहेत माझ्या सगळ्या सगळ्या मैत्रिणी? आणि आता ना खूप नवीन नवीन मैत्रिणी माझ्याकडे जमा होत आहेत. खूप छान छान मला कमेंट येत आहेत, त्याबद्दल ना खरंच खरंच तुम्हा सर्वांची ना खूप जास्त थँकफुल आहे मी. तर आज वार होता शनिवार. शनिवारच्या दिवशी सकाळचं मी हे मॉर्निंगचं रुटीन शेअर करत होते. मॉर्निंग टू म्हणजे सकाळी ब्रेकफास्टपासून नाश्त्यापासून ते दुपारी लंचपर्यंतचं मी माझं सिम्पल असं रुटीन शेअर केलेलं आहे. त्याचसोबत माझ्या मुलींची थोडी मजा मस्ती ते पण मी रेकॉर्ड केले याच्यामध्ये, कारण त्यांनी पुढं जाऊन जर का ते व्हिडिओ पाहिले तर त्यांच्याकडे एक छान अशा मेमरीज राहतील म्हणून. तर ते रुटीन मी शेअर करत होते. आणि हां, माहीत आहे ब्लॉग थोडेसे लेट येत आहेत माझे, पण थोड्याच दिवसांमध्ये आपण कवर करूया. मी तुम्हाला कालच्याच ब्लॉगमध्ये सांगितलं की हां, काही कारण होतं की त्यामुळं थोडंसं ब्लॉग ना पुढं मागं पुढं मागं होत आहेत. आणि पूर्ण बरोबर एक आठवडा ब्लॉग मी अपलोड केले नाहीत. तर मला ना सुजातानी कमेंट करून देखील विचारलं होतं की ताई ब्लॉग काही येत नाहीत तुझे म्हणून. इतकं बरं वाटलं ना तिने मला कमेंट केल्यानंतर. मला म्हणजे खरंच माझ्या कम म्हणजे माझ्या व्हिडिओची कुणीतरी वाट पाहत आहे आणि तशी कमेंट केली तर खूप खूप भारी वाटलं मला. म्हणून म्हण म्हणून म्हणते म्हणजे छोटी का होईना तुम्ही कमेंट करत चला. आम्ही जे हार्डवर्क करतो ना, इतकं इतकं प्रोत्साहन मिळतं तुमच्या एका कमेंटने ना, खरंच खूप जास्त प्रोत्साहन मिळतं, खूप जास्त मोटिवेट होतं. त्यामुळं खरंच सुजाता खूप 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 सारा thank you तुलासुद्धा की तू, हां माहीत आहे तू मला सांगितलीस तुझे देखील वडील आजारी आहे, तुझं छोटं बाळ आहे, तरी देखील तू माझ्यासाठी वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहून कमेंट केलीस. खरंच त्यासाठी ना खूप खूप मनापासून तुझे आभार. आणि लवकरच तुझे वडील देखील ठीक होतील आणि जसा तुला टाईम भेटत जाईल ना तुझ्या छोट्याशा बाळातून तसं तू माझे व्हिडिओ पाहत चल. मग इथं आज मी नाश्त्यासाठी ना इडली बनवत होते आणि मग त्यासोबतच मग सांबार बनवण्यासाठी ठेवले होते. सांबारसाठी देखील ना जास्तीच्या माझ्याकडे काहीच भाज्या नव्हत्या. फ्रीज आपण नाही का याच्या अगोदरच मी फ्रीज क्लीन कर केलेला होता, भाज्या संपलेल्या होत्या सगळ्या, त्याच्यामुळं फक्त कांदा आणि टोमॅटो टाकून सिम्पल असं सांबार बनवणार होते मी आणि खोबऱ्याची चटणी बनवणार होते. पण त्या अगोदर ते करण्यासाठी ठेवले आणि वैभवीचे रिबीन ना खूप असे चुरगळा झालेले होते, त्याला थोडंसं प्रेस करून घेतले म्हणजे छान स्ट्रेट होतील ते. तोपर्यंत माझी इकडं डाळ देखील शिजली. आणि खोबऱ्या खोबरं मी काय करते माहिती का, तुम्हाला जास्त टाईम जर का ठेवायचं असेल ना तर त्याला हां, एकतर ते तशी खोवायची वेळी असेल ना तर त्याच्यावरती खोवून तुम्ही ठेवू शकता, पण माझ्याकडे ते नाही आहे ना. मी असं कट करून मिक्सरला फिरवून ना त्याला वरती फ्रीझरमध्ये ठेवून टाकत असते. अजिबात खराब होत नाही खोबरं. आणि ज्यावेळेस आपल्याला चटणी बनवायची आहे ना त्यावेळेस अगोदर थोडंसं काढून बाहेर ठेवून ना आपण त्याची चटणी बनवून घ्यायची. आता इतकं सगळं करेपर्यंत माझी डाळ देखील शिजलेली होती. सांबर सांबरला फोडणी करून घेते मी इथं. आणि खोबऱ्याची चटणी बनवताना काय झालं, मिरच्या आणून पण बरेच दिवस झालेले होते, फ्रीजमध्ये ठेवलेल्या ना त्याची देठं काढून ठेवली की खराब अजिबात होत नाहीत, पण हिरव्या मिरच्यांना पूर्णपणे लाल झालेले होत्या ते त्याच्या त्याच्यामुळं आपली खोबऱ्याची चटणी देखील इथं लाल कलरचीच बनवून तयार झालेली होती.
आणि इथं सांबार
जी डिटेल रेसिपी म्हणाल तर मी अगोदरच तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळं आता इन आणखीन इथं शेअर करत नाही. पण जे पण कोणी अगदी न्यूली मॅरिड आहेत किंवा नवीन नव्याने स्वयंपाक शिकतात त्यांच्यासाठी झटपट सांगते. कुकरमध्येच ना तुम्ही डाळ, कांदा, टोमॅटो, भाज्या असतील तर दुधी भोपळा, वांगं वगैरे त्याच्यामध्ये टाकू शकता. आज माझ्याकडे काही नव्हतं, त्यामध्येच तुम्ही सांबार मसाला, हळद, लाल तिखट सगळं कुकरमध्येच टाकून ना त्याच्या शिट्ट्या करून घ्या आणि वरून तुम्ही त्याला फोडणी द्या. थोडासा चिंच, गूळ टाकून ना अतिशय झटपट असं चविष्ट तुमचं सांबार बनवून तयार होतं. आणि जरी कुणाला हवी असेल तर मला कमेंट करा, मी नेक्स्ट टाईम पूर्ण डिटेल रेसिपी दाखवते तुम्हाला सांबारची. इथं मी इडली काढत होते पहा, मी म्हणजे पाहते ना असं कपड्यावरती पण इडली बनवतात म्हणून मग मी ना मी पण कपड्यावरती इडल्या कशा बनतात त्याचं ट्राय करत होते, पण का काय माहिती म्हणजे इतक्या छान निघत नव्हत्या. थोडंसं बॅटर ना त्या कपड्याला तसंच राहत होतं. मग उलटं म्हणजे असं ज्या फक्त साध्या सिंपल काही कापड वगैरे न टाकता केलेले या आणखीन छान निघत होत्या. कपड्यावरती पण छान निघतात, पण मला वाटतं हे कापड जे होतं ना खूप जास्त पातळ होतं, खूप पातळ होतं, त्याच्यामुळं त्याच्यावरती छान निघलेलं नसतील त्या इडली.
Smooth and spongy.
Vaibhavi पहा इथं न विचारता न सांगता रिव्ह्यू द्यायला अजिबात विसरत नाही. तिने ना खूप जास्त फूडी आहे, तिला ना जेवण करण्यासाठी खूप जास्त आवडतं तिला. मग ते काहीही असो, वरण भात देखील जरी असेल ना इतका आवडीने खाते तो, अगदी मन भरून पोट भरून खाते.
कसं झालंय?
त्यामुळंच तिच्या ना अंगी देखील लागतं ते.
छान आलंय. चटणी पण घे ना त्याच्यामध्ये.
चटणी रेड दिसायला.
मग दिसली तर रेड चटणी नसली तर.
इडली हॉटेलला आली आहे.
आंघोळीला कधी जायचंय तुला? तर जाताना पण भांडण का? कोणता आहे वैष्णवी आज इंग्लिश ना?
इंग्लिश.
All the best. ए गप्प बसा ग. वैष्णवीची एक्झाम सुरू असल्यामुळे तिने तर काही टिफिन नेत नाही, कारण एक्झाम देऊन फक्त तिने दुपारच्या जेवणासाठी घरीच येऊन जाते.
इथं वैभवीचा टिफिन पॅक करून घेतली मी आणि तिला देखील आवरून स्कूलला पाठवून दिलं. बरोबर नाईन थर्टीला तिची बस येते. आणि इतकं या दोघींना खाऊ पिऊ घालून पोट भरून त्यांचे डबे वगैरे देऊन पाठवलं का नाही, सकाळच्या एका तासामध्येच माझं दिवसभराचं काम उरकलं की काय असं होतं. त्यानंतर थोडेसे स्वेटर एक दोन तीन धुवून टाकले मी, कारण माझ्याकडे खूप जास्तीची जागा नाही आहे म्हणून दररोज मला थोडे थोडे करून धुवून टाकावे लागतात, कारण माझे डेलीचे कपडे देखील मला वाळत घालण्यासाठी जागा हवी असते. ते करून घेतले. आमच्या दोघांचा नाश्ता झाला. त्यानंतर डाळिंब आणून ठेवलेले होते, त्याचा ज्यूस बनवत होते मी. तुमची जरी मुलं किंवा घरात तुम्हाला जर का डाळिंब त्याच्यातल्या बिया अशा कचकच लागतात, त्यामुळं जर का खाण्यासाठी नको वाटत असेल ना, तर त्यामध्ये थोडंसं चाट मसाला, जिरा पावडर, थोडंसं काळं मीठ टाकून पाणी टाकून ना मिक्सरला आपण याचा ज्यूस बनवून घ्यायचा, गाळून घ्यायचं त्याला आपण. खूप जास्त छान लागतो, चविष्ट लागतो, हेल्दी तर आहेच आहे तर आहेच आहे. व्हिटॅमिन सीचं ना खूप जास्त कंटेंट असतो डाळिंबामध्ये, आपल्या स्किनसाठी देखील खूप जास्त चांगला आहे आणि टेस्टला देखील खूप जास्त चविष्ट लागतो. तुमची मुलं देखील अजिबात नाकं तोंड वाकडं न करता पिणार आहेत. एकदा नक्की तुम्ही या पद्धतीने हा ज्यूस ट्राय करून पहा. आणि मग सकाळीच इतका हेवी नाश्ता झाल्यामुळं दुपारी खूप जास्त जेवणासाठी काही बनवणार नव्हते. खूप अशी हेल्दी पण खूप सिंपल अशी भाजी बनवणार होते मी. मुळा आणलेला होता आणि त्याची पानं देखील वापरून मी मुळ्याची भाजी बनवते. आणि उन्हाळा आहे तर ताक तर असतंच असतं. फक्त लसूण आणि जिऱ्याच्या फोडणीवरती ना हळद, लाल तिखट, धने पावडर, मीठ टाकून या मुळ्याची भाजी बनवते मी. काळं तिखट देखील अजिबात वापरत नाही. आणि ज्यांना साधं सिंपल जेवण आवडतं ना त्यांना ही भाजी नक्कीच आवडणार आहे. त्यानंतर आता कलिंगड आलेले आहे, तर उन्हाळा सुरू झाला तर मोठंच्या मोठं कलिंगड आणलेलं होतं, ते कट करून देत होते मी यांना. इथं आठवणी ताज्या होत होते की आमचे पप्पा पण ना असंच इतकं मोठं कलिंगड घेऊन आले की आम्ही सगळे बहीण भाऊ असे साईडनी बसायचो बसायचो आणि पप्पा असे त्रिकोणी त्रिकोणी काप कट करून द्यायचे आम्हाला ना, आम्ही सगळेजण मिळून खायचो. खूप आठवणी त्यांना सगळ्या ताज्या झाल्या. ते करून घेतले मी. मग काही नाही, हे होतं माझं आजचं साधं सिंपल हलकं फुलकं मॉर्निंग टू म्हणजे नाश्ता ते जे दुपारच्या जेवणापर्यंतचं रुटीन. आवडलं असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया पुन्हा एकदा मग अशा छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळेजण आपापली काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. भेटूया पुन्हा एकदा मग. बाय.